Audio Jungle.
यानंतर मी विनंती करतो माननीय Vishal Lomate Patil, छत्रपती क्रांती सेना महाराष्ट्र राज्य प्रभारी यांना विनंती आहे आपण या ठिकाणी यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. माननीय Vishal Lomate Patil.
जय जिजाऊ, जय शिवराय. राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून जो जिल्हास्तरीय प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाला सुरू करण्याच्या अगोदर मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे माननीय विनायकराव मेटे यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे, त्या त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आणि मराठा समाजाच्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये किंवा मराठा समाजाच्या याच्यामध्ये एक दोन मुद्दे मांडून मी थांबतो की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की अगोदरच्या काळामध्ये म्हणजे जे आंदोलन आहे, जे चळवळ आहे, ही ओबीसीच्या जवळ होती किंवा मराठा कुणब्यांच्या जवळ होती. मराठा कुणब्यांनी आपला बेस सोडल्यामुळं म्हणजे सगळ्यात मोठं नुकसान झालं. सत्यशोधक चळवळीच्या नंतर सत्यशोधक चळवळ काँग्रेसमध्ये विलीन झाली, काँग्रेसमध्ये विलीन केली आणि काँग्रेसमध्ये विलीन केल्यानंतर यशवंतराव चव्हाण देशाचे मुख्यमंत्री झाले, तसेच देशाचे संरक्षण मंत्री झाले, देशाचे उपप्रधानमंत्री झाले. परंतु त्यांच्यासोबतही धोकेबाजी झाली की त्यांचा उपचाराच्या अभावी मृत्यू झाला. ही गोष्ट शरद पवार साहेबांनी ओपनली सांगितली होती की यशवंतराव चव्हाण साहेबांच्या उपचारामध्ये हलगर्जीपणा झाल्यामुळे यशवंतराव चव्हाण साहेबांचा मृत्यू झाला. म्हणजे सत्यशोधक चळवळ सोडल्यामुळं हा जो दलाल लोकांचा किंवा या लोकांचा जो बंदोबस्त झाला किंवा ज्या लोकांचा वापर करण्यात आला आणि वापर झाल्यानंतर तो फेकून देण्यात आला, पहिले यशवंतराव चव्हाण, त्याच्यानंतर जे काही लोक होते, जे काही नेते होते, या लोकांचा वापर झाला आणि फेकून देण्यात आलं. त्याच परिस्थितीवरती आज जी मराठा समाजाची स्थिती आहे ती त्याच पार्श्वभूमीवरती येऊन टेकलेली आहे की जे कोणी लोक आंदोलन करत असतात किंवा जे करण्याच्या भूमिकेत आहेत त्यांना एक तर खरेदी करण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याच्यानंतर त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न चालू आहे. तर मी एकच महत्त्वाचा मुद्दा सांगतो की छत्रपती क्रांती सेनेच्या माध्यमातून राष्ट्रीय स्तरावरती मध्यंतरी चर्चा झाली होती आणि मध्यंतरी संपूर्ण भारताचा मी जेव्हा दौरा काढला त्या दौऱ्यामध्ये छत्रपती क्रांती सेनेच्या माध्यमातून कर्नाटक, त्याच्यानंतर उत्तर भारतामध्ये हरियाणामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये आणि त्याच्यानंतर उत्तराखंडमध्ये, दिल्लीमध्ये या सगळ्या ठिकाणी आपल्याला प्रभारी मिळालेले आहेत. या ठिकाणी आपल्याला आपले राष्ट्र राष्ट्रीय स्तरावर संघटन तयार करण्यासाठी आपण लोक नियुक्त केलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या आणि इतर सगळ्या याच्यावरती छत्रपती क्रांती सेना राष्ट्रीय स्तरावरती भारत मुक्ती मोर्चाच्या अंतर्गत भारत मुक्ती मोर्चाच्या दिशानिर्देशनामध्ये काम करेल असं जाहीर करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.